जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. अ, बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष यांच्या आदेशानुसार व वंचित युवा आघाडीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मला आत्ताच अ, पुणे जिल्हा पूर्वचं अध्यक्षपद जाहीर झालेलं आहे. या अध्यक्षपद जाहीर होत असताना आमचे निलेश शेठ नांगरे पाटील, त्याचबरोबर शुभम चव्हाण, आमचे मित्र सागर शेठ जगताप, जुन्नर तालुका फादर बोर्डचे अध्यक्ष गणेशजी वावळ, युवा आघाडीचे अध्यक्ष आमचे महेशजी पठारे साहेब, आमचे आंबेगाव तालुक्याचे विवेक थोरात, खेडचे दत्ताभाऊ सोनवणे, किरण सैंदाणे या सर्वांनी प्रचंड मोलाचं सहकार्य करून माझ्या ज्या पदावर निवड झाली तर त्याबद्दल मी पहिल्यांदा या सर्वांचं आभार मानतो आणि बाळासाहेबांनाही खूप खूप धन्यवाद देतो की माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी गरीब घरातील कार्यकर्त्याला या पदावर काम करण्याची संधी दिलेली आहे. भविष्यकाळामध्ये मी पक्षबांधणी तर जोरात करणारच आहे, त्याबद्दल कुठलाही वाद किंवा शंका राहणार नाही. पण ही जी काय माझ्याकडे जी काय पाच तालुक्याची जबाबदारी दिलेली आहे, या तालुक्यातील प्रत्येक वंचित घटकाला न्याय मिळवून देणं, प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती सुधारवणं, प्रत्येकाची सामाजिक स्थिती सुधारवणं व प्रत्येकाला सत्तेमध्ये सहभागी होण्याचा काम करण्यासाठी मी काम करणार आहे. तालुक्यामध्ये या पाचही तालुक्यामध्ये आपल्याला सत्तेत बसायचं आहे वंचित आघाडीच्या माध्यमातून आणि मी या सर्वांसाठी किंवा मी स्वतःही आम्ही सत्तेमध्ये कसं सहभागी होऊ यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर आमचे बाळासाहेब आंबेडकर श्रद्धेय यांच्याही हात बळकट करण्यासाठी मी प्रचंड मेहनत करणार आहे आणि वंचित घटकांना पूर्णपणे न्याय देईल याची मी आपणाला शाश्वती देतो. जय भीम.
जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. आज या ठिकाणी आमचे अत्यंत जवळचे मित्र आणि वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आमचे मित्र विक्रांतजी आल्हाट यांची वंचित बहुजन युवा आघाडीच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. या निवडीबद्दल या ठिकाणी जुन्नर तालुका वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जुन्नर तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी विक्रांत आल्हाट साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांच्या या पुढील कार्य कार्यासाठी आणि वाटचालीस आम्ही या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देत आहोत. आमच्याबरोबर आहे वंचित बहुजन आघाडी जुन्नर तालुका महासचिव सागरभाऊ जगताप, जुन्नर तालुका युवक अध्यक्ष महेशजी पठारे आणि आमच्या सर्वच जुन्नर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आल्हाट साहेबांना आम्ही मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि भविष्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये त्यांच्याकडे पुणे जिल्हा उत्तर या विभागाची जबाबदारी आलेली आहे. त्याच्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि हवेली तालुक्यातला
काही भाग
काही भाग हा पुणे जिल्हा उत्तर या विभागामध्ये येतो. तर या सर्व भागामध्ये जाऊन त्यांनी उत्तम प्रकारचं युवकांचं संघटन आणि पक्षवाढीसाठी उत्तम उत्तम कार्य करावं आणि बाळासाहेब आंबेडकरांचे हात त्या ठिकाणी मजबूत करावे अशी या ठिकाणी त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.